सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. राहुरी पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी गेलेल्या महिलेचा वाद असा पेटला की पाहता पाहता पोलीस ठाणेच रणांगण बनलं. उपस्थित पोलीस दादांपुढेच महिलांनी एकमेकींना झापडांचा वर्षाव करत अक्षरशः झुंज जुंपली. शिवीगाळ, धक्काबुक्की आणि आरडाओरडा यामुळे काही काळ राहुरी पोलीस ठाण्यात गोंधळ माजला. या झुंजीत पोलीस अधिकाऱ्यांच्या कॅबिनेटची काच फुटली असून सर्वात धक्कादायक म्हणजे हाणामारी करणाऱ्यांपैकी एक महिला सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक असल्याचं समोर आलंय. नगर तालुक्यातील हातवळण येथे पंचवीस ऑक्टोबर रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास झालेल्या तरुणाच्या अपहरण प्रकरणात पोलीस तपासात वेगळीच माहिती समोर आली असून तो स्वतःच लपून बसला आणि त्याच्या पत्नीने त्याच्या अपहरणाची फिर्याद दिली. त्यामुळे खोटी माहिती सांगून पोलिसांची दिशाभूल केल्याप्रकरणी त्या तरुणासह त्याची पत्नी, वडील, सासू सासरे यांच्या विरोधात नगर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद देण्यात आली आहे. नगरपालिका निवडणुकीची घोषणा निवडणूक आयोगाने मंगळवारी सायंकाळी करताच संगमनेरात राजकीय हालचालींना गती आली आहे. पंधरा प्रभागात तीस नगरसेवक असणार आहेत. नगराध्यक्ष जनतेतूनच निवडून द्यायचा. संगमनेर नगरपालिकेसाठी सत्तावन्न हजार सातशे चौदा मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. विशेष असं की यामध्ये महिला मतदारांची संख्या अधिक आहे. अहिल्यानगर येथील स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सोने येथील राहुरी रस्त्यावर तसेच स्वामी विवेकानंद चौकातील दोन मावा विक्रेत्यांवर कारवाई केली आहे. याबाबत दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकात अक्षय सोमनाथ फुलारे व जुबेर मोहम्मद शेख यांच्याकडे मावा आढळून आला. त्याच्या ताब्यातून तीन हजार रुपये किमतीचा दोन किलो तयार मावा मिळून आला. दुसरी कारवाई स्वामी विवेकानंद चौकात करण्यात आली. तेथून तीन हजार रुपये किमतीचा दोन किलो मावा जप्त केला. नेवासा आणि पाथर्डी तालुक्यांना संजीवनी ठरलेल्या बांबोरी चारी टप्पा एक आणि टप्पा दोन या सिंचन योजनांना दिवंगत आमदार शिवाजी कर्डिले यांचं नाव देण्यात यावं अशी मागणी वैभव भाऊराव ढाकणे यांच्यासह लाभधारक ग्रामस्थांच्या वतीने पालकमंत्री तथा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे केली आहे. टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. देवळाली प्रवरा येथे दारू पिण्यासाठी पैसे दिले नाही म्हणून पतीने पत्नीला ठार मारलं होतं. या प्रकरणी आज अहिल्यानगरचे जिल्हा व सत्र न्यायाधीश सी एम बागल यांनी खुनाच्या खटल्यातील आरोपी पतीला दोषी ठरवून जन्मठेपेची शिक्षा व एक हजार रुपये दंड आणि दंड न भरल्यास एक महिना शिक्षा अशी शिक्षा सुनावली आहे. बाळासाहेब विठ्ठल गोलवड असे जन्मठेपेची शिक्षा झालेल्या आरोपीचं नाव आहे. नगर तालुक्यातील हतवळण येथे पंचवीस ऑक्टोबर रोजी तरुणाच्या अपहरण प्रकरणात पोलीस तपासात वेगळीच माहिती समोर आली आहे. तरुण स्वतःच लपून बसला आणि त्याच्या अपहरणाची फिर्याद दिली, त्यामुळे खोटी माहिती सांगून पोलिसांची दिशाभूल केल्या प्रकरणी तरुणासह पत्नी, वडील, सासू, सासरे यांच्या विरुद्ध नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. चार शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. शेवगाव शहरातील लाकडी वस्ती परिसरात शनिवारी दुपारी वीज वाहक तारांमध्ये झालेल्या शॉर्ट सर्किटमुळे शेतातला उभा असलेला ऊस जळून खाक झाला. या दुर्घटनेत परिसरातील चार शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान झालं असून अतिवृष्टीमुळे अधिकच आर्थिक संकटात सापडलेल्या शेतकऱ्यावर आणखी एक गंभीर अपघात झाला आहे. पुणे जामीन प्रकरणात अजित पवारांना वेळीच कुणकुण लागली असती तर ते प्रकरण घडले नसते, असा खोचक टोला राज्याचे मंत्री तथा भाजप नेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी अजित पवारांना लगावलाय. त्यांच्या कामाच्या व्यापात काही निर्णय परस्पर होतात असंही ते म्हणाले. मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणाच्या चौकशीचे आदेश दिले असून लवकरच सर्व सत्य समोर येईल असं विखे पाटील यांनी म्हटलंय. मॉडर्न पेंटाथलॉन ही केवळ क्रीडा कौशल्याची नव्हे तर शारीरिक व मानसिक समतोल राखण्याची खरी परीक्षा आहे. आजच्या युगात तरुण पिढीने मोबाईलपासून दूर राहून अशा खेळात सहभागी व्हावं हे या स्पर्धेचे मुख्य उद्दिष्ट आहे. धावणे, पोहणे आणि पुन्हा धावणे या संयोगातून खेळाडूंचा खरा स्टॅमिना, सहनशक्ती आणि जिद्द उलगडते. राज्यातील सर्व खेळाडू या स्पर्धेतील आत्मविश्वास घेऊन राष्ट्रीय पातळीवर चमकदार कामगिरी करतील असा विश्वास जिल्हा क्रीडा अधिकारी ज्ञानेश्वर खुरंगे यांनी व्यक्त केला. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहता news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.